1 किलो तांदळाची Veg biryani कशी करायची ते पाहूया. त्यासाठी आपण इथं 2 कप मटार, 1 कप गाजर, ढोबळी मिरची, फ्लावर आणि घेवड्याची शेंग असं सर्व 1 कप घेतलेलं आहे. टोमॅटो, 100 ग्रॅम पनीर, 2 कांदे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. कढईमध्ये तेल तापलं आहे, त्यामध्ये आपण सर्व भाज्या तळून घ्यायच्या आहे. सर्वप्रथम मी गाजर तळून घेत आहे. गाजर जरा कडक असतं, त्यामुळे त्याला तळायला वेळ लागतो. गाजर तळून झालं की फ्लावर तळून घ्यायचा आहे. सर्व भाज्या तळून घेतल्यामुळे भाज्यांचा बिर्याणीमध्ये लगदा होणार नाही, म्हणून मी भाज्या तळून घेत आहे. एका पाठोपाठ एक सर्व भाज्या तळून घेऊया. आता घेवड्याची शेंग तळून घेऊया. सर्व भाज्या तळल्यामुळे ते अशा क्रंची होतात. घेवड्याची शेंग तळून झाली की पनीर तळून घेऊया. व्हेज बिर्याणीमध्ये तुम्ही बटाटाही घालू शकता, पण तुम्हाला आवडत असेल तरच. मला बटाटा आवडत नाही, त्यामुळं मी घातला नाही आहे. आता ढोबळी मिरचीही तळून घेऊया. सर्व भाज्या तळून घेतल्यामुळे त्या परतताना परत शिजवायची गरज पडत नाही. मॅरिनेशनसाठी 1 कप दही, 5 चमचे Biryani मसाला व 1 चमचा काश्मीरी मिर्च पावडर घेतली आहे व ते मिक्स करून ठेवायचं आहे. तळलेल्या सर्व भाज्यांवर 1 ते 2 चमचे मीठ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची व ते सर्व मिक्स करून घ्यायचं. ते मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण जे दही घेतलं होतं व त्यात मसाले घातले होते मॅरिनेशनसाठी, ते घालून 15 ते 20 मिनिटासाठी भाज्या मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायच्या आहेत. एका भांड्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं व त्यामध्ये 2 कप मटार शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. बिर्याणीचा तांदूळ शिजवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये खडे मसाले घालून घेते. 5 ते 6 लवंगा, काळी मिरी, 2 ते 3 वेलची, 2 ते 3 तमालपत्राची पाने, 2 चमचे शहाजिरे व दालचिनीचे 2 तुकडे घातले आहेत. 2 चमचे मीठ, 1 चमचा तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर व पुदिना पाव कप घातला आहे. 1 लिंबू घातला आहे. लिंबामुळे भात पांढरा होतो. किलो दिल्ली राईस वापरला आहे. तो 1 तास अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यात भिजत ठेवला आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये सर्व तांदूळ घालायचा आहे व तो 80% तरी शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ भिजल्यामुळे बिर्याणीमध्ये छान फुलतो, म्हणून तो कमीत कमी 1 तास तरी भिजू द्यावा. व्हेज बिर्याणीला लेअर देण्यासाठी आपल्याला जो बरिस्ता लागतो तो आता तळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 5-6 कांदे उभे पातळ चिरून घेतले आहेत व ते गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
कांदा तळून झाला आहे, तो आता मी प्लेटमध्ये काढून घेते. कढईमध्ये भाज्या परतण्यासाठी सर्वप्रथम तेलामध्ये 2 मोठे चिरलेले कांदे परतून घेतले. त्यामध्ये 2 ते 3 तमालपत्राची पाने, 1 चमचा जिरं घातलं आहे व ते छान परतून घेतलं. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते घातलेले आहेत. हे सर्व छान परतून घ्यायचं आहे.
त्यामध्ये
1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे जिरेपूड, 4 चमचे धनेपूड, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, अर्धी वाटी चिरलेला पुदिना, अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर व 2 चमचे गरम मसाला घालून छान परतून घ्यायचा आहे. मी इथे अर्धा कप दही पुन्हा घातलं आहे व ते छान मसाले परतून झाले आहेत. त्यामध्ये 1 चमचा मीठ घातला आहे. सर्व मसाले परतून झाले की त्यामध्ये शिजवलेला मटार घालायचा आहे व बाकीच्या भाज्या घालून घ्यायच्या आहे ज्या आपण मॅरिनेशनसाठी ठेवल्या होत्या व त्या एकजीव करून घ्यायच्या आहे. बिर्याणीची भाजी तयार झाली आहे. आता पुढची स्टेप आहे भाताला लेअर कसे द्यायचे. एक जाड बुडाचं भांडं घेतलं आहे, ते थोडंसं गरमच आहे. त्यामध्ये सर्वप्रथम बरिस्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर शिजलेला जो भात आहे तो घालायचा, त्याची थोडीशी पातळच लेअर घालायची आहे. भात घालून झाला की त्यावर भाजी घालायची आहे. तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना, तूप व केशरचे दूध घालायचे आहे. तळलेले काजू घातले आहेत मी आणि थोडे मनुकेही घातले आहेत. याच पद्धतीने अजून 2 लेअर दिले आहेत. सर्वप्रथम भात, त्यानंतर भाज्या, तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना, केशरचं दूध, तूप आणि मनुके व काजू घातले आहेत. सर्व साहित्य घालून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी वरतून भात घालायचा आहे व कांदा, कोथिंबीर आणि तूप, केशरचं दूध, काजू आणि मनुके घालायचे आहेत. व 5 ते 10 मिनिटांसाठी पुन्हा गॅसवर ते पातेलं ठेवायचं आहे व बारीक गॅस करून त्याला वाफ द्यायची आहे. पातेल्यातून वाफ जाणार नाही अशा पद्धतीचं झाकण ठेवायचं आहे. पातेले थोडं गरम झाल्यानंतर तवा ठेवून त्यावर ते पातेले ठेवायचं आहे, म्हणजे भात खालून करपणार नाही. बिर्याणीबरोबर रायता लागेलच म्हणून रायता कसा करायचा ते सांगते. 2 काकडी बारीक चिरून घेतली आहे, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि 2 कांदे बारीक चिरून घेतले आहेत. ते सर्व कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं.
1 चमचा मिरपूड, 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरेपूड घालून 3 ते 4 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत व हे सर्व मिक्स करून घेऊन त्यामध्ये दही घालायचं आहे. एवढ्या प्रमाणासाठी मी 2 कप दही घातला आहे. तुम्हाला जर दही अजून घालायचं असेल तर तुम्ही अजूनही घालू शकता. आवडत असेल तर 1 चमचा मिरची पावडर व 2 चमचे साखरही घालू शकता. रायत्यामध्ये भाज्या कमी व दही जास्तच असते, त्यामुळे तुम्ही दही अजून घातलं तरी चालेल. आपली Biryani आता तयार झाली आहे. ही Biryani 15 ते 20 लोकांना पुरेल एवढी होते. 1 किलो तांदळाची Biryani जवळजवळ वजनी प्रमाणात शिजल्यानंतर 4 किलो होते. या पद्धतीने Biryani करून पहा आणि कशी वाटली ते सांगा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.